दक्षिण सोलापूर तालुक्यातील शाळांमधून आषाढी एकादशीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अवघं वातावरण भक्तिमय बनलं.
आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध शाळांमध्ये दिंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील विविध शाळांच्या वतीनं वारकरी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विठ्ठल रुक्माई यांची पालखी, विठ्ठल रुक्माईच्या वेशभूषेतील विद्यार्थी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, मुक्ताई चोखामेळा, संत नामदेव यांच्या विविध वेशभूषा साकारलेले विद्यार्थी सहभागी झाले होते. शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या संतभूमीची महती या माध्यमातून त्यांना कळावी, महाराष्ट्राच्या संस्कृतीची विद्यार्थ्यांना ओळख व्हावी या उद्देशानं या वारकरी दिंडीचं आयोजन करण्यात आल्याची माहिती शिक्षकांनी दिली.
आज आम्ही जिल्हा परिषद शाळा ओटगी मराठी, कन्नड व उर्दू या तिन्ही माध्यमांच्या वतीने उद्याची आषाढी एकादशी निमित्त बालदिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज तर सकाळी तिन्ही माध्यमांच्या शाळा मिळून विविध वेशभूषेमध्ये मुलं तयार होऊन आलेली आहेत. यामध्ये विठ्ठल, पांडुरंग, संत ज्ञानेश्वर, श्रीराम आणि इतर वारकरी या वेशभूषेमध्ये मुलं आलेली आहेत. या सगळ्या मुलांना आणि पालखीचं आयोजन केलेलं आहे. आजकालच्या होणाऱ्या म्हणजे मागील संतांनी जी कामगिरी केलेली आहे, देवदेवतांची जी कामं आहे ते भविष्यातील मुलांना कळावं, त्यांची भूमिका काय होती संतांची, याची भूमिका मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी, मुलांना शिकवण देण्यासाठी हे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले आहे.
याप्रसंगी शिक्षकांनी फुगड्या खेळून आपला सहभाग नोंदवला. दिंडीमध्ये शालेय विद्यार्थी वारकरी वेशात हातात भगवी पताका घेऊन सहभागी झाले होते. यावेळी विठू नामाचा जयघोष आणि टाळ मृदुंगाची साथ यामुळे वातावरण भक्तिमय झालं होतं.
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल पांडुरंग. संत ज्ञानेश्वर महाराज की हरी बोल.
यावेळी शाळेच्या प्रांगणामध्ये गोल रिंगण करून रिंगण सोहळा पार पडला. दिंडीमध्ये विद्यार्थी, शिक्षकांसह पालकांनीही आपला सहभाग नोंदवला.